जुन्नरच्या खिरेश्वर हद्दीमधील प्रसिद्ध काळू धबधब्यावर पाय घसरून प्रवाहात अडकलेल्या पुण्यातील पर्यटकाची स्थानिक तरुणांनी जीवाची बाजी लावत सुटका केली आहे. शुक्रवारी दुपारी 3च्या सुमारास ही घटना घडली होती. खोल दरीच्या कडेला अडकलेल्या अवस्थेमध्ये तरुणाची पर्यटकांनी स्कार्फ, ओढणी याच्या सहाय्यानं दोरीच्या सहाय्यानं त्याला बाहेर काढलेला आहे. तर याचाच थरारक व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. जुन्नरच्या खिरेश्वर हद्दीमधील प्रसिद्ध काळू धबधब्यावर पाय घसरून प्रवाहामध्ये अडकलेला या पुण्यातील पर्यटकाची तिथल्या स्थानिक तरुणांनी जीवाची बाजी लावत सुटका केली आहे.
एक मिनिट, उसका टाइट करने दो भाऊ, टाइट कर, टाइट.
खोल दरीच्या कडेला हा तरुण अडकलेला होता आणि त्याच अवस्थेमध्ये तरुणाची पर्यटकांनी स्कार्फ, ओढणी यांच्या बनवलेल्या दोरीच्या सहाय्यानं त्याला अखेर बाहेर काढलं. अथक प्रयत्नांनी त्याला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे आणि तो सुखरूप बचावलेला आहे.
वाचला वाचला वाचला.